अध्याय चौदा श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्दोषोध्याय श्री गणेशाय नमः जय जयाजी करुणाघना जय जयाजी अघशमना जय जयाजी परमपावना दीनबंधा जगद्गुरु आपुल्या कृपे करोन त्रयोदश अध्यायपर्यंत वर्णिले स्वामीचरित्रामृत आतापुढे वदवावे आपुल्या कथा बुद्धि देयी स्वामीराया चरित्र ऐकोनी श्रोतेया संतोष होवो बहुसाळ कैशी करावी आपुली भक्ती हे नेणे मी मंदमती प्रश्न करिता श्रोती अल्पमती सांगत असे प्रात उठोन आधी करावे नामस्मरण अंतरी ध्यावे स्वामीचरण शुद्ध मन करोनी प्रात कर्मे आटपोनी मग बैसावे आसनी भक्तिधरोनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावोन सुवासिक कुसुमे अर्पावी धूपधीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणाशुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्या कारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूप दीपार्ती अर्पून नमस्कार करावा जोडोनिया दोन्ही कर उभे रहावे समोर मुखे म्हणावे प्रार्थनास्तोत्र नाम मंत्र श्रेष्ठ पै आजानुबाहु वदन काशाय वस्त्र परिधान भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी मग करावी प्रार्थना जय जयाजी अघाहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराणपुरुषा लोकपालाेशा अनंत ब्रह्माडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू तु जीवन तू वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य च पई तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिनादि समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ्या लागी आदि मध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्रमुखही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता दृढ ठेवीला चरणीमाथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देईजे सदैव पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीर तरणी साचार प्राप्त होवो मजलाते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांतीभुली नाना न ना बाधोत कृपे किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै शांतीमनी सदावसो नसो सदा समाधानवसो कृपेने अंतरी दुःख हे निरसो तुझा भजनी वृथा विषयांची नसो वासना या मनाते सदा सदा समागम तुझे भजन उत्तम तेणे होवो हा सुगम दुर्गम जो भव पंथ व्यवहारी वर्तता न पडो चित्ता अंगीन यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा पोषण इतुके द्यावे कृपा करुनी समर्था असोनिया संसारात प्राचीन तव ज्ञानामृत प्रपंच आणि परमार्थ मज लागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषोनी तत्वता वर प्रसाद देतील गुरुवार उपोषण विधियुक्त करावे स्वामीपूजन प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे तेणे वाढेल बुद्धी सत्यसत्य सत्य हे त्रिशुद्धी अनुभवाची प्रसिद्धी करिता ती स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेणे सर्वार्थ पाविजे ब्राह्मणा क्षत्रियांदिका लागोनी मुख्य जप हा चहुवर्णी स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा प्रसंगी पूजा करिता तेही प्रिय होय समर्था चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील कैशी करावी स्वामी भक्ति ने परी असता शुद्ध चित्ती श्रेष्ठ पई आम्ही आहो स्वामी भक्त नये लोकांत जयासी भक्ति दंभ, दंभे दम्भेपचारे ते प्रियन ची समर्था बावे पत्र पुष्प अर्पिता समधान स्वामीते जय जयाजी आनंद कंदा जय जयाजी करुणा समुद्रा विष्णु शंकराचिया छंदा कृपा करुणी पुरवावे इती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कता सम्मत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोड ह श्री स्वामी चरणापणस्त श्रीमस्तु शुभम जय जय श्री स्वामी समर्थ